नमस्कार मंडळी, welcome back to my channel. आणि आज बघा व्लॉगमध्ये मी तुम्हाला आमचा मोत्या दाखवते.
अय्या.
मोत्या सकाळी सकाळी घरी आलाय आणि त्याला आमच्या घरातले त्याला बिस्किट टाकतायत
त्याला पण दोन जाऊ दे.
तोंडात देऊ नका.
आणि तो बिस्किट झेलतोय, झेललं त्यांनी आणि खाली पडलं. आणि सकाळी सकाळी मी झाडू मारलेला होता स्वच्छ आणि त्यांनी परत घाण केली.
आता कचरा गौरी झाडू मारायचं सांग.
तर त्याला कशी सवय आहे, दिवसभर त्याला आम्ही बांधून ठेवतो, कारण अनोळखी व्यक्तींच्या अंगावरती तो जातो, म्हणून आम्ही काय करतो त्याला बांधून ठेवतो.
नुसतं एवढंच रुमाल. घालवा बाहेर घालवा.
तर आमच्या सोसायटीचे मालक जे आहेत ते त्याला बांधण्यासाठी साखळी घेऊन आले आणि साखळीचा आवाज ऐकताच तो बाहेर गेला.
साखळीचा आवाज आला बाहेर आला काय?
पण त्याला जायचं नव्हतं, त्याला बांधून घ्यायचं नव्हतं स्वतःला. आणि ह्यांना तो खूपच लाडात आलेला होता, शेपूट हलवत होता. परत घरात आला आणि राहिलेला बिस्किटचा चुरा होता तो त्यांनी खाल्ला आणि त्याला बांधून घ्यायचं नव्हतं स्वतःला. तर जसंच त्या सोसायटीच्या मालकांनी त्याला आवाज दिला तर तो लगेच बाहेर गेला आपोआप.
ए जा बाहेर, चल मोत्या.
आणि बाहेर गेल्यानंतरसुद्धा त्याची जायची काही इच्छा नव्हती, पण तो जबरदस्तीने गेला आणि त्याला जबरदस्तीने बाहेर पाठवलं आणि तिथेच साखळी बांधायला सुरुवात केली.
नाही चावत, लाव. एवढं घाबरायचं नाही. बांध.
आणि त्याला ज्याप्रमाणे एक मुलगी लग्न झाल्यानंतर जाताना रडते किंवा तिला जाऊ वाटत नाही, <laughs> तर तसंच ह्याचंसुद्धा झालं.
लवकर बांधायला लागलाय.
मला लग्न झालेल्या नवीन मुलींची आठवण झाली.
चावलंय.
तर त्या काय करतात, मागे मागे वळून बघतात. तर हा सुद्धा माझ्या मिस्टरांच्या मागे मागे बघत होता, कारण त्याला असं वाटत होतं की कदाचित मला बांधून देणार
हा, कुत्रा ना. नाही, ह्यो रस्त्याला गेला तर काय बघत नाही, ट्रक बघत नाही, हे बघत नाही.
डायरेक्ट अंगावरच यायला बघतोय.
नाहीत आणि मला इथेच सोडतील.
ट्रकाचा बी अंगावर जायला बघतोय.
हो, घेच त्याला बाहेर.
तर तो बघा कसा करतोय, तुम्हाला दाखवते.
सकाळी बांधली.
आणि बाहेर जाऊनसुद्धा त्याला जायची इच्छा नव्हती, त्याला न्यायला आलेत तरी नाही गेला, तो तिथेच बसलाय.
धर की, धर की, धर.
आणि त्यांनी जेव्हा खेचायचा प्रयत्न केला तर त्याच्या गळ्यातून साखळी निसटली आणि साखळी निसटल्यानंतर ते बघा ते खेचायचा प्रयत्न करतात, <laughs> साखळीच निसटली. मग साखळी निसटल्यानंतर परत मग त्यांनी येऊन स्वतःच बांधायचा प्रयत्न केला. आता बघा त्यांच्या जवळून तो हालत नाही आहे. का माझे मिस्टर जे आहेत त्यांना असे जनावरं किंवा कुत्रा मांजर खूप आवडतं आणि जिथं दिसतील तिथे ते बिस्किटचा पुडा टाकत असतात. मग कसं असतं, कुत्रा हा खूप प्रामाणिक जानवर आहे. तर बघा त्याला <laughs> घेऊन जात आहेत आणि तो परत परत मागे वळून बघतोय, कारण त्याला असं वाटतंय की कदाचित ते मागे मागे जातील. आणि ते बघा परत एकदा बघतोय वाकून. तर शेवटी त्यांनी जबरदस्ती त्याला घेऊन गेले. तर व्लॉग कसा वाटला? भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.